हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बीट पासून सुपारी करून दाखवते. काही बीट किसून घेतले आणि हो का ह्याचं असं पाणी काढले, पिळून पिळून पाणी काढायचं आणि ते डोक्याला लावायचं. ह्याच्यामध्ये मी आवळ्याचं पाणी मिक्स केले, हे दोन्ही मिळून डोक्याला लावायची, मेहंदी लावायची गरज नाही. हे लावून डोक्याला लावून ठेवायचं हे पाणी थोडी वेळ 15 ते 20 मिनिट, एक अर्धा घंटा, आणि परत मग आपले आपण धुवून काढायचे केस बिना शॅम्पू लावता. आता हो का हे 2 वाटी आहे, ज्यात 1 वाटी साखर घातली, 2 चमचे पोहे खायचे, काळी मिऱ्या, जीरे आणि ओवा, त्याचा मसाला तयार केला आहे बघा हो का, बारीक दळून मिक्सरमधून. आणि हे सेंधव मीठ आहे, ह्याच्यामध्ये मी हे 2 लींबू टाकले होते बघा असे मोठे चिरून. आता हे मिक्स करते सगळं. बीट स्वच्छ धुतले होते आणि वरची साल काही काढली नाही, वरची साल काढायची गरज नाही, का तर ते साल आपण खिसणीला खिसायला घातले की साल तशी शिल्लक राहते मागं बरं का, साल काय ह्याच्यामध्ये जात नाही, मी काढलेली नव्हती. बीट 5 आहेत माझे, ही स्वच्छ धुवून मी ह्याला पिळून घेतलं चांगलं, पिळलं तरी असं पाणी निघते आणि हे पाणी आपल्या डोक्याला खूप उपयोगी असते बरं का. आता मग आता हे बीट आहे ना, ह्याच्यामध्ये मी सगळं सगळं मिक्स केले साहित्य आणि लींबू पण टाकले. तुम्ही एकदा चव बघायची ह्याची, का तर वाळल्यावर आपण जर मसाला जास्त टाकला तर वाळल्यावर मसाला जास्त, मीठ जास्त होते, म्हणून आपण अगोदर चव बघायची ह्याची आणि जास्त गोड पण करायचं नाही. आता कुण्या ऋतूमध्ये आपल्याला जर आता रक्ताची कमतरता असली, काय असलं, हिमोग्लोबिन खूप कमी झालं आणि कुण्या ऋतूमध्ये आपल्याला बीट भेटना गेले तर असं हे सुपारी तयार करून ठेवायची. आणि ज्यावेळेस आपल्याला बीटचा ज्यूस पिऊ वाटलं त्यावेळेस आपण हे रात्री भिजवायचं आणि दुसऱ्या दिवशी मिक्सरमधून काढून त्याचा ज्यूस तयार करून प्यायचं बरं का. हे खूप खूप पौष्टिक आणि खूप उपयोगी आहे बरं का. आमच्याकडे खेड्या भाग आहे आमचा, आमच्या खेड्या भागाला का नाही बीट आत्ताच भेटते, परत भेटत नाही तर म्हणून मी असं तयार करून ठेवते आणि ह्याचा ज्यूस तयार करून घेते. ह्याचे 2 उपयोग आहेत, ज्यूस पण म्हणून घ्यायचं, नाहीतर मग आता हे आपण सुपारी म्हणून खायची. सुपारी पण छान लागते बरं का, आपल्या तोंडाला चांगली चव येते. ह्याच्यामध्ये आवळे जर मिक्स केले ना परत मी किसणीनी किसून तर ते सुद्धा खूप सुंदर लागतंय. पण ह्या ऋतूमध्ये माझ्याकडे आवळे भेटत नाही तिथं, फक्त आमच्यात कार्तिक महिन्यात आवळे भेटते, तर परत दुसऱ्या गावाहून मागवतो आम्ही आवळे. आता हो का हे अशी तयार झालेली, आता ह्याला उन्हात ठेवायचं, चांगलं वाळवायचं आणि परत डब्यामध्ये भरून ठेवायचं. आता हे बघा वाळलेली पण माझ्याकडे तयार केलेली आहे बरं का, वाळून तयार केलेली सुपारी आहे ही, मी तयार करून ठेवली ही सुपारी. हो का अशी छान तयार होती, खायला पण चांगली असती आणि ह्याचा ज्यूस पण करायला पौष्टिक असते बरं का. तुम्हाला जर माझी ही बीटची केलेली सुपारी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही सुपारी कशी वाटली. धन्यवाद. आणि हे पाणी पण आहे बरं का छान, ह्याच्यामध्ये आवळा मिक्स केले, आवळ्याचं पाणी मिक्स केले आणि बीटचं पाणी. आता हे कढईमध्ये ठेवायचं 2 दिवस आणि ते डोक्याला लावायचं, डोक्याचे केस चांगले काळे होते. धन्यवाद.